घरात काय पूजा वगैरे म्हटलं की दिवसभर मस्त असा अगरबत्तीचा धुपाचा सुगंध दरवळत असतोय. त्या दिवशी अगदी आनंदाचं वातावरण असतंय. आपल्या अंगात सुद्धा अगदी उत्साह असतो. तर आजपासून आपले मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार सुरू होत आहेत. गुरुवार म्हटलं की सकाळची खूप घाई गडबड होते, कारण पूजा मांडायची असते. तर आज नाश्त्याला चपाती आणि बटाट्याची कापं केली होती. शिवाय हळीवसुद्धा भिजत घातले होते, त्याचीसुद्धा खीर करून घेतली. म्हटलं चला, माझ्या एकटीचाच उपवास आहे, बाकीचे सगळे मेंबर जेवणार आहे. हातावर भाकरीसुद्धा करून घेतल्या. तो पण माझं पिल्लू उठलं होतं. आज त्याला शाळेला सुट्टी होती, त्याच्यामुळे त्याला कोणाकडून काही करून घ्यायचं नव्हतं. त्याच्यामुळे अशी माझ्या मागे लपाछपी चालू आहे. आज शर्विलच्या शाळेला सुट्टी असल्यामुळे काल येताना मी हार आणि फळं वगैरे आणायला विसरली. तर अगदी साध्या पद्धतीने इथे मी पूजेची मांडणी केलेली आहे आणि दारात जी फुलं होती त्याची रांगोळीसुद्धा त्या फुलांची काढून घेतलेली. शर्विलच्या शाळेला सुट्टी असल्यामुळे चुलीजवळ त्याचा असा टाइमपास चालू आहे. सकाळी नाश्त्याला सगळ्यांसाठी हळीवाची खीर गेली होती, पण कोणीच खाल्ली नाही. मला म्हटले तुझा उपवास आहे, तूच एकटी खा. मग काय, ही खीर एका टायमाला संपणार नव्हती, दोन टायमाला मला ती खावी लागणार होती. तर चला आता हळीवाची खीर एन्जॉय करते, पटपट कामावरती आणि बाजारात जाऊन हार आणि फळं मी घेऊन येते.